श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करतात म्हणजे त्याबद्दल आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गोपाळकाला सण हा का साजरा करतात? श्रावण महिन्यातील अष्टमीला सर्वत्र कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला होता आणि म्हणूनच मध्यरात्री 12 वाजता बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात ठेवून त्यांची पूजा केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्माचा महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्ण जन्माचे स्मरण ठेवण्यासाठी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्ण जन्माचा इतिहास व गोकुळातील त्यांचे वास्तव्य. भगवान श्रीकृष्णाचा मथुरा नगरीमध्ये माता देवकी व पिता वासुदेव यांच्या पोटी जन्म झाला होता. ते भगवान विष्णूचा आठवा अवतार होते असेही मानले जाते आणि म्हणूनच नवीन विवाह झालेल्या मुलीला अष्टपुत्र सौभाग्यवती भव हा आशीर्वाद दिला जातो. दुष्ट कंस मामाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने अवतार घेतल्याने यास कृष्ण अवतार असेही म्हटले जाते. देवकीच्या उदरी जन्मलेल्या कृष्णाला वासुदेवाने कंसाच्या भीतीने रातोरात गुप्तपणे गोकुळात यशोदेकडे पोहोचविले. गोकुळात कृष्ण जन्मामुळे आनंदी आनंद झाला. दृष्टीचा पालनकर्ता विष्णूने या दिवशी आपल्या आठव्या अवतारात श्रीकृष्णाच्या रूपात जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णाचे बालपण गोकुळात गेले. माता यशोदा व पिता नंद हे त्यांचे पालनकर्ते होते. गोकुळात श्रीकृष्णांनी लहान वयात अनेक कृष्णलीला दाखविल्या. गोकुळांमध्ये त्यावेळी श्रीकृष्ण हे गोपिकांचे लाडके बनले होते. श्रीकृष्णाने बालपणी गोकुळ वृंदावनातील असंख्य गोप गोपिकांना आपल्या रूपांनी आकर्षित केले. मधुर बासरीने वेड लावले. गोकुळातील श्रीकृष्ण लीला. श्रीकृष्ण जन्माष्टमी गोपाळकाला दहीहंडी सण कसा साजरा करतात? भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा श्रावणातील अष्टमीला झाला होता व त्या रात्री रोहिणी नक्षत्राचा शुभ काळ होता. ज्या ज्या वर्षी हा योग जुळून येतो त्या वर्षाची गोकुळ अष्टमी सर्वात शुभ मानली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला हिंदू लोक खूप महत्त्व देतात. या दिवशी लोक रात्रभर जागरण करतात. श्रीकृष्णाचे भजन, कीर्तन, आरती इत्यादी करतात. दिवसभर उपवास करून श्रीकृष्णाची मंदिरे या दिवशी आकर्षक फुलांनी, दिव्यांनी सजवली जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अनेक लोक मोठ्या आनंदाने यामध्ये सहभागी होतात.
लोक वाईट शक्तीपासून तारणारा देव म्हणून श्रीकृष्णास मानतात. श्रीकृष्ण पाळणा श्रीकृष्ण जन्मसोहळा विधी रात्री 12 वाजता साजरा केला जातो. भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम मंदिरात आणि घराघरात आयोजित केले जातात. मध्यरात्री पाळण्यात श्रीकृष्णाची छोटी मूर्ती घालून सजवलेला पाळणा हलवला जातो. विविध गाणी भजने गाऊन जन्मोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमेला दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर श्रीकृष्णाची पूजा करून घ्यावी. हे झाल्यानंतर पुढे दिलेला जप करावा. ओम कृष्णाय विद्महे बलभद्राय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीकृष्णाने कर्माचे महत्त्व गीतेद्वारे सांगितले आहे. आपल्या कर्तव्यामध्ये कधीही कसूर करू नये हा संदेश समाजाला दिला. श्रीकृष्णाने गीतेत सांगितल्याप्रमाणे आपले कर्तव्य करीत राहावे. फळाची किंवा कोणत्याही लाभाची अपेक्षा ठेवू नये. नक्कीच भगवान कृष्ण आणि त्यांनी जीवनात पेरलेली कृष्ण नीतीस सर्वांच्या जीवनासाठी अमूल्य आहे. श्रीकृष्ण प्रसन्न होऊन भक्तांच्या जीवनातील सर्व कष्ट दूर करतात असे पुराण सांगतात. भारताच्या अनेक राज्यांमध्ये हा श्रीकृष्ण जन्माचा सण गोकुळाला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मथुर, गोकुळ, वृंदावन, पुरी, द्वारकादेश क्षेत्रातील गोकुळ अष्टमी सण नेहमीच नजरेत साठवून ठेवावा असा साजरा केला जातो. कोकणात व महाराष्ट्रात उत्सवानिमित्त दहीकाला होतो व दहीहंड्या फोडतात. उत्तर प्रदेशमध्ये या दिवशी रासलीला खेळतात. रंग उडवून आनंद व्यक्त केला जातो. दुसऱ्या दिवशी नंद उत्सव साजरा होतो. दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे दहीहंडीच्या उत्सवात तरुण एक संघ तयार करून दहीहंडीवरती लावून ती थर लावून फोडतात. आज प्रत्येक गल्लीमध्ये मंडळी तयार झाली आहेत. या उत्सवादरम्यान उंचावर दह्याने भरलेली दहीहंडी लावली जाते. ही हंडी तरुणांची विविध मंडळे फोडण्याचा प्रयत्न करतात. हा एक प्रकारचा खेळ आहे. यात बक्षीसही दिले जाते. दहीहंडी उत्सव गोपाळकाला. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थाची आवड होती असे तो त्यांच्या मित्रांमुळे असा पण श्रीकृष्ण तिथपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होत असे ते त्यांच्या मित्रांमुळे. यासाठी त्यांचे मित्र त्यांना मदत करत असत. या घटनेची आठवण म्हणून सर्वत्र दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. तर पहा, अशा पद्धतीने गोपाळकाला म्हणजे कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी हा कार्यक्रम केला जातो. तर या संदर्भातच आज मी तुमच्यासाठी माहिती घेऊन आले होते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर यासाठी करा की आपल्या मित्रमैत्रिणींना, आजूबाजूच्यांना सर्वांना कळू द्या की दहीहंडीचा कार्यक्रम कसा करतात किंवा आपण कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करतो किंवा आपण पूजा कशी करणार आहोत. आणि सबस्क्राईब यामुळे करा की मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.